चिमुकली मुक्ताई आहे, 5 वर्षाची मुक्ताई आहे, आपल्या मोठ्या भावाला उपदेश करते. आणि आज आपण जर बघायला गेलो, एखादा लहान मुलगा एखाद्या मोठ्या माणसाला काही सांगत असेल, ऐकायची तयारी आहे का? मोठ्यांचं लहान्यांनी ऐकावं हे सर्वांनाच वाटतं, पण कधी कधी लहान माणसं पण मोठ्याला उपदेश करत असतात. तर त्यांचा उपदेश सल्ला का असेल महाराज, जर चांगला असेल, हिताचा असेल तर घ्यायला हरकत नाही. पण सल्ले देणारे माणसं पण त्या लायकीचे असले पाहिजे, ही महत्वाची गोष्ट. आताचे सध्या तरुण त्या लायकीचे आहेत का, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. आज दान मागायचंय, कशासाठी मागायचंय? त्यासाठी मागायचंय महाराज, आपल्या मुलावरती संस्कार झाले पाहिजेत, आपल्या तरुणावरती संस्कार झाले पाहिजेत. आपल्या संस्कृतीमध्ये आपली जर लोप पावलेली चाललेली संस्कृती आहे, हिला जर भरकटलेल्या युवांना जागेवर आणायचं असेल तर या ठिकाणी युवकांनी उभं राहणं गरजेचं आहे. ज्याच्या गौऱ्या पोहोचवल्या महाराज, त्याला उभं करून तरी काय करायचं? हो, माझं बोलणं जरा फटकळ आहे, सगळ्याची माफी मागूनच बोलतो. का? कारण की नम्र झाला सर्व भूता तेणे कोडिले आनंद. हो महाराज, सर्वांची जाहीर माफी मागतो, पण महाराज काय करावं, मला भगवंतानं दोष दिला म्हणा, ते गुण म्हणा का दोष म्हणा, आणि बोलणं जे आहे ना ते असं मधातून येतो इथं उभं राहिल्याच्या नंतर. माझं शिक्षण कुठं झालं नाही, मी कुठल्या संस्थेत गेलेलो नाही, कुठं काहीच केलं नाही, मी कधी हातात टाळ पण घेतलेला माणूस नाही. पण आज माऊलीच्या कृपानं, भगवंताच्या कृपानं आणि तोडलिंग स्वामीचा जो काही आशीर्वाद माझ्या पाठीमागं आहे, संजीवन समाधी आहे कळमनुरीची, माऊलीच्या सुद्धा अगोदरची समाधी एवढी जुनी, त्या निष्ठेच्या जोरावरती मला काय होतं इथं उभं राहिल्याचं मला माहित नाही, पण जे शब्द असे सहज निघतात ते मी बोलून जातो आणि माझ्या शब्दाचा कोणाला लागत जरी असतील त्याची अगोदरच मी माफी मागून बोलतो. गरजेचं आहे का? कारण की भगवान श्रीकृष्णानं सुद्धा सांगितलेलं महाराज, जे अधर्मी आहेत, जे पाखंडी आहेत, त्यांना जर जागेवर आणायचं असेल तर बासरी वाजवणाऱ्या श्रीकृष्णानं सुद्धा हातामध्ये सुदर्शन घेतलं होतं. समजावून सांगितल्यानं जर समजत नसतील तर त्याला दोन फटके मारून जागेवर आणणं गरजेचं. पण हे फटके योग्य वेळेत बसले तरच ते जागेवर येऊ शकतात. सुरुवातीलाच सर समजा त्यांना 30वर आहे, घेता घेता पहिल्या ठोक्यात जर त्याला रोखला तर बरं आहे, नाही तर अख्खी काटर घरात आणून तुमच्या सोबत पितील. हे अवघड आहे. कशामुळे अवघड आहे? त्याच्यामुळेच अवघड आहे. हे संस्कार कधी लागणं गरजेचे येतं? बालवयात लागणं गरजेचे. माता पिता धन्य कोणाचे आहेत? जगद्गुरु तुकाराम महाराज. आपुलिया हिता जो असे